नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाच्या थाळीमध्ये शेंगदाण्याची आमटी आणि वरईचा भात कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे, आलं, हिरव्या मिरच्या, जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सगळ्यात पहिलं आमटी बनवताना आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे हलकेसे असे गरम करून घ्यायचे, म्हणजे शेंगदाण्याच्या वरची साल निघेल एवढंच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचं. शेंगदाणे भाजून वरची साल काढल्यामुळे काय होतं, आमटी जी आहे ना ती लालसर होत नाही किंवा काळी अजिबात पडत नाही. तर हलके हलके शेंगदाणे आपल्याला इथे भाजून घेतलेले. त्यानंतर ना एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि थंड झालं की वरची साल आपल्याला इथे काढून घ्यायची. त्यासाठी असं ग्लास घेतलेले आहे आणि त्यांनी वरचे शेंगदाणे असे मी फोडून घेते, म्हणजे काय होतं, साल जी असते ना ती पटकन इथे निघाली जाते. साल इथे काढून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपण वाटून घेणार आहे आमटीसाठी. तर थोडीशी जिरे आपल्याला इथे घालायची आहे. त्यानंतर ना हिरव्या मिरच्या आणि थोडंसं 2-3 तुकडे आल्याचे आपल्याला इथे घालून घ्यायचे. त्यानंतर ना आपल्याला इथे जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहे ते शेंगदाणे इथे आपल्याला घालून घ्यायचे. आता ही आमटी बनवताना शेंगदाणे जास्त अजिबात भाजायचे नाही किंवा डाग पडेपर्यंत अजिबात भाजायचे नाही, तर फक्त साल निघेपर्यंतच आपल्याला गरम करून घ्यायचं. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे कोरडं वाटून घेतलेलं आहे. कोरडं वाटल्याच्या नंतर ना शेंगदाणे पटकनी बारीक होतात, म्हणून शेंगदाणे हे नेहमी कोरडे वाटून घ्यायचे. नंतर ना पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी पेस्ट जशी आपण करतो अगदी तसं हे वाटण आपल्याला इथे करून घ्यायचं. तर आमटीचं वाटण आपलं बनवून तयार झालेलं आहे. कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्याच्या नंतर ना अगदी थोडीशी जी जिरी आपण शिल्लक ठेवली होती ती घालायची. कढीपत्ता यामध्ये घालायचा आहे आणि केलेलं वाटण घालून आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं, म्हणजे त्यामधला जो कचवटपणा असतो तो निघून जातो. आणि नंतर ना आपल्याला यामध्ये आपल्या अंदाजानुसार थोडं थोडं करून पाणी घालायचं. शेंगदाण्याची आमटी जास्त घट्टही बनवायची नाही आणि जास्त पातळही नाही, तर अशी आपल्याला मीडियम इथे बनवून घ्यायची. आमटी बनवून झाली की बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्या शेवटी चवीप्रमाणे मीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे आणि आमटी व्यवस्थित हलवून घ्यायची. आमटीला उकळी येईपर्यंत आपल्याला आमटी हलवत राहायची, म्हणजे ती उतू जाणार नाही. आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आमटी 10 मिनटं तशीच उकळती ठेवायची, म्हणजे आमटी चांगली शिजली जाते. शेंगदाणे कचवट लागतात, त्यामुळे आमटीला छान अशी उकळी येऊन द्यायची आणि 10 मिनटं तशीच उकळती ठेवायची. व्यवस्थित शिजली गेली की तिला चव पण छान लागते. तर इथे ही आपली झाली ही शेंगदाण्याची आमटी बनवून तयार. उपवासाच्या भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता, नंतर तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण वरईचा भात बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी वरईचं तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ हलकेसे आपल्याला गवळे गवळे फुलेपर्यंत इथे भाजून घ्यायचं.
भाजून घेतल्यामुळे काय होतं, भात जो असतो ना तो असा चिवट होत नाही किंवा असा चिकट होत नाही, तर असा मोकळा सुटसुटीत होतो. तर असा फुलेपर्यंत तांदूळ आपण इथे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये तांदूळ काढून घेणार आहे आणि इथे पाणी तडका देणार आहे. तर तडक्यासाठी काय करायचं आहे, 2 चमचे तूप घालून घ्यायचं, त्यामध्ये जिरी घालायची आणि 1 वाटी तांदळासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी यामध्ये घालून चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा. तर लिंबू का पिळायचा, तर आपण जिरे घातल्यामुळे काय होतं, भाताला पिवळसर कलर येतो, त्यामुळे पिवळसर कलर येऊ नये म्हणून आपल्याला त्यामध्ये लिंबू घालायचं. त्यानंतर आपल्याला इथे वरईचं तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तांदूळ इथे घालून घ्यायचा. मीठसुद्धा आपण यामध्ये चवीप्रमाणे घालून घेतलेले आहे. नंतर तांदूळ व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक भाताला उकळी काढून घ्यायची. उकळी आल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करून आपल्याला 10 मिनटं वाफेवरती भात तिथे शिजून घ्यायचा. बघू शकता 10 मिनटापेक्षाही कमी वेळ लागतो, इतका पटकन आपला वरईचा भात इथे शिजून झालेला आहे, पांढरं शुभ्र आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोकळा सुटसुटीत झालेला आहे. थोडासा जेव्हा आमटीबरोबर आपण भात खातो तेव्हा मात्र भात थोडासा चिवट ठेवायचा, जास्तही मोकळा सुटसुटीत अजिबात करायचा नाही, नाहीतर तो आमटीबरोबर खाताना एकसंघ असा मिळून येत नाही. तर इथे आपण भात खालीवर करून घ्यायचा म्हणजे जिरी व्यवस्थित मिक्स होते. तर इथे आपण घेऊया थाळी बनवून आजची एकदम हलकी फुलकी आणि पटकन होणारी आजची थाळी, वरईचा भात, शेंगदाण्याची आमटी आणि एक शेंगदाण्याचा लाडू बनवून घेतलेला आहे. त्याची रेसिपी पहिलीच अपलोड केलेली आहे. आणि त्यानंतर गोडाच्या पदार्थामध्ये आपण इथे सीताफळ रबडी बनवून घेतलेली आहे. तर एकदम हलकी फुलकी थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असं तर लाईक मात्र नक्की करा.